घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप फक्त आश्वासन देणारी पार्टी, प्रणिती शिंदेंचा खोचक टोला. आकाशात विमान घिरटा घालत होतं, चिमणी पाडल्याशिवाय ते विमान लँड होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्याचं भासवून सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी घाईघाईत पाडली आहे. चिमणी पाडून 7 महिने झाले, अद्याप विमान लँड झालेलं नाहीये. चिमणी पाडल्याने हजारो लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. भाजपचे लोक फक्त आश्वासन देतात, काम काहीच करत नाहीत असा खोचक टोला Praniti Shinde यांनी लगावलाय. त्या Praniti Shinde आज अक्कलकोट तालुक्याच्या गावभेट दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात प्रणिती यांनी भाजपवर टीकेची झोड उठवली. प्रणिती यांनी सांगवी, शिरवळ, शिरवळवाडी, वागदरी, गोगाव, खैराट, भुरीकवठे, किन्नरनळी, बोरगाव, घोसळगाव, साफळा, समर्थनगर, कडपगाव, नावदगी आणि नागणसूर या गावांना भेटी दिल्यात. वागदरीचे जागृत देवस्थान म्हणून गाव ओळख असलेले श्री परमेश्वराची यात्रा सुरू आहे. यावेळी Praniti Shinde यांनी परमेश्वराचे दर्शन घेतले. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, तालुकाध्यक्ष शंकर म्हेत्रे, माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष अशफाकभाई बळोरगी, माजी नगरसेवक सद्दाम शेरीकर आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि एकदा नाही दोनदा मतदान केलं, मोठ्या मनाने तुम्ही मतदान केलं. एकदा त्यांनी तुम्हाला 15 लाख जमतील असं सांगितलेलं आणि सगळ्यांना वाटलं की 15 लाख तुमच्या खात्यात जमतील. तुमची चूक नाही आहे. 15 लाख जमले नाही तरी 2019ला परत मतदान केलं त्यांना. त्यांनी फक्त खोटं बोलले, रेटून बोलले. 2019ला महागाईने उच्चांक गाठला, सगळं महाग झालं, गावाला पाणी नाही. आपण म्हणतो ना दुष्काळात 13वा महिना, तशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांना जीएसटी, राक्षस जीएसटीचा राक्षस शेतकऱ्यांच्या डोक्यावर टांगती तलवार. अजून पीक विम्याचे पैसे भेटले नाही, दुधाला दर नाहीये, कांद्याची निर्यात बंद आहे. सोलापुरात अजून विमान सेवा सुरू नाही झाली. ती चिमणी पाडली कारखान्याची, अशी चिमणी पाडली जणू काय ते विमान आकाशातच होतं. 7 महिने झाले अजून विमान सेवा सुरू झाली नाहीये. 10 वर्ष झाले ह्यांनी एक पण फोन करून विमान सेवा सुरू केली नाही सोलापुरात. तीच विमान सेवा जेव्हा काँग्रेस होती, शिंदे साहेब होते तेव्हा ती सुरू झालेली. एक विमान सेवा सुरू करायला पैसे लागत नाही, एक फोन लागतो. 2 खासदार, एक पंतप्रधान, आमदार, मंत्री, तुम्ही सगळं त्यांना दिलं, पण त्यांनी तुम्हाला काय दिलं मला सांगा.
तुमचा वापर केला, ते पण खोटं सांगून वापर केला. तुमचा मताचा वापर करून सत्तेत बसले आणि सत्तेची मजा घेतली. 10 वर्ष वाया घालवली. लोकसभेचा खासदार बनणं इतकी मोठी गोष्ट असते, एवढी चांगली संधी असते, त्या संधीचं सोनं करायला पाहिजे होतं. सोलापूरसाठी कोट्यावधी रुपये आणायला पाहिजे होतं. लोकसभेमध्ये 10 वेळेस भाषण करायला पाहिजे होतं. 10 वर्षात काय केलं मी यांना लेखाजोखा विचारते. किती वेळा संसदेत बोलले, किती निधी खेचून आणली. तुम्ही दिलेली संधी फक्त वाया घालवली, फक्त मजा घेतली. आणि म्हणून ह्या वेळेस असा खासदार निवडा जो तुमच्यासाठी लढेल, फक्त मजा म्हणून नाही, लढेल, पैसे आणेल सोलापूरसाठी, विमानसेवा सुरू करेल. मला शहर मध्यमधून 3दा निवडलं लोकांनी, फक्त कामावर. मी राजकारणात सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी आली नाहीये, म्हणून माझ्यापासून तुम्हाला त्रास काही होणार नाही. पण मी काम करते, मी शब्दाची आणि कामाची पक्की.